नमस्कार. चालना कुठं बडविले भट ही म्हण म्हणा आता जुनी झाली आहे, चावून चावून चोथा झाली आहे, उपयोगी काही होत नाही अशी स्थिती आहे. म्हणजे कुठलाही प्रसंग असो, संबंध ब्राह्मणाशी जोडायचा आणि त्याला ठोकत राहायचं ही नवी पद्धत आता आपल्याकडं आलेली आहे. चला या नव्या पद्धतीचंही मनमोकळेपणाने स्वागत करूया आणि बडवत रहा भट असं म्हणूया, कारण अन्य ठिकाणी कुठे चालत नाही. एखादी चूक मी केली की जेवढा त्रागा, जेवढी आदळआपट सोशल मीडियावर होते तेवढी अन्य लोकांनी केली की होत नाही. कारण सोपं आहे, माझं आडनाव त्याला कारणीभूत आहे. मारायला, दाबायला, आवाज बंद करायला सोपं काय असेल तर भट असतात, ब्राह्मण असतात, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. इतर कोणी आपल्या जातीची बाजू घेऊन बोलणार असेल तर तो त्या जातीचा अभिमान असतो आणि ब्राह्मण जर बोलत असेल तर तो मात्र पक्षपाती असतो. हे साधं गणित आता आपल्याकडे येऊ लागलंय. काय कुठून तरी शिव्या घालायच्या आणि संबंध जोडायचे. राज्याचे एक माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी असाच संबंध जोडत मंगेशकर कुटुंबियावर जे काही तोंडसुख घेतलंय ते ऐकल्यावर मला खरंच सांगतो, पळी पंचपात्र घ्यावं आणि शक्य असेल तर काशीला निघून जावं आणि तिथेच गंगेच्या काठावर आपलं आयुष्य जगावं अशी स्थिती वाटायला लागली आहे. कारण उठसूट प्रत्येक जण या स्वरूपातलं भाष्य करतोय. जरा वडेट्टीवारांचं मंगेशकर कुटुंबियाविषयीचं मत मी तुम्हाला ऐकवतो.
ते मंगेशकर कुटुंब हे लुटारूंची टोळी येते, हे लुटारूंची टोळी येते, हे लुटारूंची टोळी येते. कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निवळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो.
ऐकलं? माणुसकीला कलंक असलेलं कुटुंब आहे, लुटमार करणारं कुटुंब आहे, हे हे सगळं होत आलंय. मध्येच कुणीतरी उठतो एखादा लुंगा सुंगा लफंगा आणि तीन मिनिटात संपवण्याची भाषा करून टाकतो. त्यावर आपण बरंच काही बोललो. गंमत अशी की कुठे संबंध असो किंवा नसो तिथे शब्द जोडायचा आणि आणायचं हे एवढं साधं सरळ गणित आहे. बघा एक गंमत सांगतो. तुळजापूरला काही ड्रग्ज प्रकरणामध्ये लोक पकडली. तुळजापुरातल्या काही पुजाऱ्यांची नावं याच्यामध्ये समाविष्ट झाली. अर्थात नेहमीप्रमाणे याचे राजकीय कनेक्शन्स जोडण्यात आले. राजकीय कनेक्शन म्हणजे ते भाजपच्या नेत्याशी संबंधित आहेत का, ते उबाठा गटाच्या नेत्याशी संबंधित आहेत का, असे राजकीय कनेक्शन्स फोटो दाखवत केले गेले. आणि तुळजापुरातल्या मंदिरातले पुजारी ड्रग्ज प्रकरणात सापडले असं बातमी आली. आता पुजारी हा शब्द आल्यामुळं पुजारी म्हणजे ब्राह्मण असतो हे स्पष्टपणे समोर येऊ लागलं. मग नाही का मागे सगळ्या सिनेमावाल्यांनी हवस का पुजारी वगैरे वगैरे काढून मंदिरातला पुजारीच कसा बलात्कार करत असतो हे सगळं दाखवण्याचा प्रकार केला होता. तो पुजारी म्हणजे ब्राह्मण असं समजून तुळजापुरातल्या ड्रग्ज प्रकरणात ब्राह्मणांचा सहभाग कसा आहे हे वारंवार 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 सांगण्याचा प्रकार झाला. पुढे यातल्या काही लोकांची नावं आडनावासहित समोर आली म्हणून पुन्हा कळलं की ते ब्राह्मण नाही आहेत. आणि जेव्हा नाही आहेत कळतं तेव्हा मात्र या सगळ्यांचा आवाज बंद होतो. आम्ही जरा मोकळेपणाने चुकलं असेल तर माफी मागून मोकळे होतो, पण आता मात्र बोलावं लागतं की या माणसांनी कधी ब्राह्मणाला ठोकलाय म्हणून कधी ऐकिवात आलं नाही. काहीतरी करायचं आणि दाखवून द्यायचं. महात्मा फुलेंच्या नावाने एक चित्रपट आला. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्याविषयी माझ्या मनात अत्यंतिक आदर आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या स्त्री शिक्षणाला समाज मान्यता मिळवून देऊन स्वतःचं योगदान देऊन स्त्रियांना शिकवण्यासाठी आपल्या पत्नीलाही प्रवृत्त करून तिला शिकवून तिला पुढे सगळ्यांच्यासाठी आणणं हे काम करायला खूप मोठं वाघाचं काळीज लागतं. शेतकऱ्यांसाठीच लिहायला वाघाचं काळीज लागतं. ते वाघापेक्षाही मोठं काळीज महात्मा ज्योतिबा फुलेंच्याकडे होतं. आणि क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रयत्नातून महिला शिकल्या. त्यांच्या या प्रयत्नाला विरोध करणारा एक वर्ग होता. तो समाजातला फक्त ब्राह्मणच होता, त्यात ब्राह्मणही असतील कदाचित, ब्राह्मणच होता हे दाखवण्याचा प्रयत्न. ब्राह्मण वर्णाच्या एका लहान मुलाच्या हातून शेण फेकण्याचं चित्र दाखवणं म्हणजे विखार ब्राह्मणांच्या लेकराच्या मनात भरलेला असतो हे दाखवण्याचा प्रयत्न त्या चित्रपटातून झाला. काही ब्राह्मणांनी त्याला विरोध केला आणि मग ब्राह्मणी प्रवृत्तीचा इतिहास झाकून ठेवण्याची असं म्हटलं जाऊ लागलं. मला प्रश्न पडतो, महात्मा ज्योतिबा फुलेंना विरोध करणारा पुण्यातला फक्त ब्राह्मण होता की आणखी कोणी होते याचा शोध लावण्याची गरज नाहीये, पण ते फक्त ब्राह्मण होता हे दाखवून त्यातल्या त्यात लहान मुलांना घरातून चिथावणी दिली गेली आणि त्यांनी ते केलं हे दाखवून काय साध्य करायचं होतं मला माहित नाही. ठीक आहे, असं दाखवल्याने फारसा फरक पडणार नाहीये. आणि माझी सगळ्या समाजाला विनंती आहे की उगाच याला विरोध करून आपल्यातला विरोध अजून वाढवून घ्यायचं काही कारण नाही.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तर वारंवार वारंवार सांगून सुद्धा पुन्हा त्या एका फ्रेंच का पोर्तुगीज इतिहासकाराच्या डायरीवरून, त्यातल्या एका उल्लेखावरून, त्याही चुकीच्या उल्लेखावरून सातत्यानं ठोकलं जातं, बडवलं जातं आणि ब्राह्मण कसे दोषी आहेत हे सांगितलं जातं. सोपं आहे हे करणं, खूप सोपं आहे, कारण यांच्या बाजूनी उभा राहणारा यांचाही नसतो. एखादी चूक घडली आणि त्याला पुढे काही पोलीस केस, कोर्ट केस करायची भानगड आली तर उगाच ब्राह्मणांची बाजू आपणच कशाला घ्या म्हणून सत्तेवर असलेले ब्राह्मण कधी त्याच्या सोबत येत नाहीत. एखादा मोठा झालेला ब्राह्मणातला मोठा माणूस आपल्या माणसाला मोठं करण्यासाठी पुढे येतो का हा प्रश्न आहे. जोपर्यंत सत्तेच्या बाहेर आहेत, सामान्य माणसं आहेत जी स्वतःच्या अपमानाला, समाजाच्या अपमानाला घाबरतात, ती माणसं एकजुटीनं एकमेकाच्या मागे उभी राहतात. पण सत्तेवर गेलेली माणसं आपल्या माणसाला मोठं करण्याचे प्रयत्न करत नाहीत, ती जरा दृष्टीची व्यापकता ठेवण्याचा प्रयत्न करतात. आणि हीच व्यापकता ठेवणे आणि आपल्या माणसाच्याकडं न बघणे हाच दुर्गुण ब्राह्मण समाजातल्या मोठ्या झालेल्या माणसांना लागलाय. आता कोणत्या मोठ्या झालेल्या हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, त्यातले अनेक जण आहेत, त्याची नावंही तपशीलवार सांगून पुन्हा मला त्यांच्या प्रतिमेला धक्का लावत त्यांना खाली खेचायचं नाहीये. पण हे नक्की आहे की हे होत आहे. चला, ठोकायचं ठरवलंय, बडवायचं ठरवलंय, ठोकत राहा, बडवत राहा, आनंद घेत राहा. फक्त एकच आहे, आता या स्थितीमध्ये ब्राह्मणांनी जगायचं की मरायचं एवढा एकच प्रश्न ब्राह्मणांच्या समोर आहे. त्याचं उत्तर मिळालं पाहिजे, अन्यथा सामाजिक सलोखा राखण्याचं काम सगळ्यांचंच असतं. त्या सलोखा राखण्यात या ब्राह्मणांचा बळी दिला म्हणजे ठीक होईल असं नाही. नाहीतरी एका पोस्टमध्ये तीन टक्केवाले संपले की सगळं ठीक होईल, ती पोस्ट दाखवतोय असं त्या व्यक्तीनं म्हटलेलं आहे. तर मग चला, जगाचं सगळं ठीक होणार असेल तर संपवून टाका ना ही एकदा तीन टक्केवाली. नमस्कार.